आणि आपल्यावरचा विश्वास जर कायम ठेवायचा असेल ना निवडणूक आयोगाला, तर निवडणूक आयोगाला हा निर्णय घ्यावाच लागेल. मित्र हो, भारतीय जनता पक्षानं अजित पवारांच्या असलेल्या पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या बाले किल्ल्याला मोठा हादरा दिला. त्यामुळं इथल्या निवडणुकीची चर्चा साहजिकच महाराष्ट्रभर झाली. भाजपानं 120 जागा जिंकल्या तर दोन्ही राष्ट्रवादी केवळ 29 जागावरच अडकून पडल्या. इथला निकाल सगळ्यासाठी जेवढा धक्कादायक तेवढाच आश्चर्यकारक सुद्धा आहे. तसं पाहिलं तर राज्यभरातले अनेक निकाल अशाच पद्धतीचे आश्चर्यकारक आहेत, विस्मयकारक आहेत आणि धक्कादायक सुद्धा आहेत. निकाल लागले तरी सुद्धा या निकालावर लोकांचा सहजासहजी विश्वास बसताना दिसत नाही. अहो, अगदी मतदार याद्यापासून, बोगस मतदानापासून अगदी मतमोजणीपर्यंत जे काही गैरप्रकार झाले, जे काही आरोप झाले, जे काही दावे केले गेले, निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर जे काही आक्षेप घेतले गेले ते सुद्धा तितकेच धक्कादायक ठरलेले आहेत. निवडणूक आयोगाला हाताशी धरून काही भानगडी केल्या जात असल्याचा आरोप आजवर विरोधक करीत होते, पण आता महायुतीतल्या घटक पक्षातून सुद्धा निवडणूक आयोगाला हाताशी धरून हेराफेरी केली जात असल्याचे आरोप होताना दिसले. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये मिळवलेल्या विजयाबद्दल बघा, अजित पवार यांनी devendra fadanavis यांचं अभिनंदन केलं, पण अजित पवार यांच्याच गोटातून भाजपानं निवडणुकीत मोठ्या भानगडी केल्याचा दावा केला. अजित पवार यांच्या पक्षाच्या रुपाली ठोंबरे पाटील यांचा पराभव झाला, पण त्यांनी केलेले आरोप अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. प्रत्यक्ष मतदान झालेली यंत्र ती ऐनवेळी बाजूला ठेवून मतमोजणीच्या वेळेला दुसरीच मतदान यंत्र आणली गेली होती, असा त्यांचा आरोप आहे. ज्या क्रमांकाच्या मतदान यंत्रावर प्रत्यक्ष मतदान घेण्यात आलं होतं ती मतदान यंत्र आणि मतमोजणी करण्यासाठी आणलेली मतदान यंत्र यांचे नंबर सुद्धा मॅच होत नसल्याचा हा आरोप आहे. मतमोजणी झाली, निकाल लागले आणि हा विषय सुद्धा चर्चेतून बाजूला गेला. निवडणूक आयोगाचे अधिकारी, पोलीस यंत्रणा यांना हाताशी धरून भाजपनं आमचा पराभव केला, हा पराभव मान्य नाही, हा जनतेचा कौल नाही, हा भाजपानं दिलेला कौल आहे. आमचा पराभव हा भाजपानं केलेला EVM मशीनमधला घोटाळा, भाजपाने विरोधात असलेल्या पक्षाचे केलेलं विभाजन, सत्तेचा केलेला गैरवापर, पोलिसांची घेतलेली मदत, सत्तेचा गैरवापर करून केलेला हा पराभव आहे, अशी टीका या ठोंबरे पाटील यांनी केली.
आम्ही हरलेलो नाही आहोत, भाजपनं ही जग जिंकलेलं नाही. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक चालवण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांची पाहिजे. EVM मशीनमध्ये छेडछाड करण्यात आली, लोकशाहीचा गळा घोटल्याचा आरोप सुद्धा ठोंबरे यांनी केला. हा आरोप केवळ या रुपाली ठोंबरे यांनीच नाही केला मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाचे अमोल मिटकरी यांनी सुद्धा तेच म्हटलंय. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार यांनी एवढं काम केलेलं आहे की तिथं पराभव होऊ शकत नाही. या पुढच्या निवडणुका तरी बॅलेट पेपरवर घ्या आणि आपल्यावरचा विश्वास जर कायम ठेवायचा असेल ना निवडणूक आयोगाला, तर निवडणूक आयोगाला हा निर्णय घ्यावाच लागेल. EVMचा फायदा ठराविक पक्षालाच कसा काय होतो असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारला. भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांचा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी हे महायुतीमध्ये एकत्र आहेत, सत्तेमध्ये एकत्र आहेत. विरोधकांनी केलेला आरोप काही वेळ आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया, पण आता घरातूनच मिळणाऱ्या या आहेराचं भाजपा काय करणार हो? भाजपासोबत सत्तेत असलेल्या पक्षातूनच हे आरोप होत असतील तर मग विरोधक करीत असलेल्या आरोपांना निश्चितपणे काही अर्थ आहे असं मानावं लागेल. पण बघा, किती हे आरोप झाले तरी त्याचं पुढं काही होणार नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. हा मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.